आनंदीने ते कुरिअर उघडले आणि तिचे हात थरथरू लागले. त्या फोटोमध्ये ती हॉस्पिटलच्या बाहेर एका अनोळखी माणसाकडून पैसे घेताना दिसत होती. ही तीच रात्र होती जेव्हा ती आर्यनच्या उपचारासाठी वणवण फिरत होती. पण फोटो अशा कोनातून काढले होते की जणू काही ती चुकीच्या कामासाठी पैसे घेत आहे असा भास होत होता. सोबत एक चिठ्ठी होती. मिसेस आनंदी अभय सिंग, तुझं हे खरं रूप जगासमोर आलं तर अभयचं काय होईल विचार कर. आनंदीला समजलं की कोणीतरी तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतंय. तिला वाटलं हे विक्रमचं काम असेल, पण तो तर जेलमध्ये होता. मग हे कोण करत होतं? लंडनमध्ये. दुसरीकडे लंडनच्या एका आलिशान हॉटेलमध्ये अभय आणि माया एका मोठ्या मीटिंगनंतर डिनर करत होते. मायाने मुद्दाम अभयच्या जवळ बसण्याचा प्रयत्न केला. अभय, तुला खरोखरच वाटतं का की ती मुलगी तुझ्या लायक आहे? तू इतका मोठा बिझनेसमॅन आणि ती एका मुलाची आई, जिचा भूतकाळ इतका वादग्रस्त आहे. मायेने अभयचा हात आपल्या हातात घेत विचारले. अभयने शांतपणे आपला हात बाजूला केला. माया, आनंदी माझ्यासाठी काय आहे हे मी तुला सांगू शकत नाही. ती एक आई आहे जिने जगाशी लढा दिलाय. माझ्यासाठी तिचं चारित्र्य हिऱ्यासारखं स्वच्छ आहे. मायाला राग आला, पण तिने तो लपवला. बरं, वेळ आली की तुला स्वतःलाच समजेल. तिने गुपचूप आपल्या फोनवरून इंडियामध्ये कोणाला तरी मेसेज केला. आता पुढची पायरी टाका. तिनं मन पूर्णपणे तोडून टाकलं. सिंगविलमध्ये दुसऱ्या दिवशी आनंदीला एका अज्ञात नंबरवरून फोन आला. आनंदी, जर तुला हे फोटो सार्वजनिक नको असतील तर आज संध्याकाळी जुन्या सिटी पार्कच्या मागे ये. एकटीच ये, नाहीतर तुझे फोटो व्हायरल होतील. आनंदी घाबरली होती. तिने विजयादेवींना काहीच सांगितलं नाही. तिला वाटलं की ती हे प्रकरण स्वतः हाताळू शकेल. ती संध्याकाळी त्या बागेत पोचली जिथे कोणीच नव्हतं. फक्त एक माणूस तोंडाला रुमाल लावून उभा होता. कोण आहेस तू आणि तुला काय हवंय? आनंदीने हिमतीने विचारले. तो माणूस हसला. मला पैसे नकोत आनंदी. मला फक्त तुला अभयच्या आयुष्यातून बाहेर काढायचं आहे. जर तू उद्या सकाळी सिंग व्हिला सोडून गेली नाहीस तर हे फोटो मी अभयच्या बिझनेस पार्टनर्सना पाठवून देईन. आनंदी विचार करू लागली. तिला आपल्या सन्मानापेक्षा अभयच्या प्रतिष्ठेची जास्त काळजी होती. पण तिला हे माहीत नव्हतं की हा सर्व मायाचा प्लॅन होता. मायानेच हे फोटो मॉर्फ करून बनवले होते. रात्री आनंदीने लंडनला अभयला फोन लावला. अभयने फोन उचलला, पण मागे मायाचा जोरात हसण्याचा आवाज आला. अभय, लवकर ये ना, शॅम्पेन वाट कर वेट करतेय. आनंदीचा काळजाचा ठोका चुकला. तिला वाटलं की अभय लंडनमध्ये मायासोबत खुश आहे आणि तिला तिची आठवणही येत नाहीये. तिने फोन कट केला आणि ढसाढसा रडू लागली. कदाचित मी खरोखरच त्यांच्या आयुष्यात एक अडथळा आहे, तिने स्वतःशीच पुटपुटले. तिने एक कागद घेतला आणि डोळ्यात पाणी आणून लिहायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी सकाळी अभय लंडनहून अचानक परत आला. त्याला आनंदीची खूप आठवण येत होती. तो आनंदीने आनंदाने घरात शिरला, पण त्याला घरात एक विचित्र शांतता जाणवली. तो धावत आनंदीच्या रूममध्ये गेला. रूम रिकामी होती. आर्यनचे पाळणेही तिथे नव्हते. कपाटावर एक पत्र होतं. अभयने थरथरत्या हाताने ते पत्र वाचलं.
सर, तुम्ही मला सन्मान दिला, माझ्या मुलाला नाव दिलं, त्याबद्दल मी तुझी तुमची ऋणी आहे. पण मला समजतंय की माझ्यामुळे तुमचं आयुष्य आणि बिझनेस धोक्यात येतोय. मी पुन्हा माझ्या जुन्या जगात चालली आहे. मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. तुमची आनंदी. अभयने रागाने ते पत्र फाडून टाकलं. आनंदी, तू पुन्हा तीच चूक केलीस. तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. विजयादेवी तिथे आल्या. त्यांच्या डोळ्यातही पाणी होतं. अभय, काल संध्याकाळी ती कुठल्या तरी टेन्शनमध्ये होती. मला वाटतं तिला कोणीतरी धमकावलंय. तेवढ्यात अभयच्या फोनवर मायाचा फोन आला. काय अभय, आनंदी सोडून गेली ना? आता तरी समजून घे, ती तुझ्यासाठी बनलीच नव्हती. मायाचा आवाज ऐकताच अभयच्या डोळ्यात चमक आली. त्याला संशय आला की या सर्वामागे मायाचा हात आहे. अभयचा संताप अनावर झाला होता. मायाचा फोन कट करून त्याने आपल्या सिक्युरिटी टीमला तातडीने कामाला लावले. मला पुढच्या एका तासात आनंदी आणि आर्यन कुठे आहेत याची माहिती हवी आहे, तो गरजला. त्याला आता खात्री पटली होती की मायाने आनंदीच्या भाबडेपणाचा फायदा घेऊन तिला घरातून बाहेर पडायला भाग पाडले आहे. त्याने लंडनच्या ट्रिपमधील मायाच्या हालचाली आठवून पाहिल्या तेव्हा त्याला जाणवले की ती सतत कोणाच्या तरी संपर्कात होती. एक जुनी चाळ, पुणे. आनंदी आपल्या जुन्या ओळखीच्या एका मावशीकडे एका छोट्याशा खोलीत लपून बसली होती. आर्यन तिच्या कुशीत झोपला होता. तिच्या मनात सतत ते फोटो आणि मायाचा आवाज घुमत होता. बाळा, मी तुला पुन्हा त्या दलदलीत नेऊ शकत नाही आणि तुझ्या बाबांच्या सन्मानाला धक्काही लावू शकत नाही, ती हुंदके देत स्वतःशीच पुटपुटली. तेवढ्यात दारावर जोरात थाप पडली. आनंदी दचकली. तिला वाटलं विक्रमची माणसं किंवा ते ब्लॅकमेलर्स आले असावेत. तिने घाबरून आर्यनला जवळ घेतलं आणि कोपऱ्यात उभं राहिली. दार तुटलं आणि आत अभय शिरला. त्याचा चेहरा घामाने भिजला होता आणि डोळ्यातून राग आणि काळजी दोन्ही ओसंडून वाहत होती. आनंदीला पाहताच तो दोन पावलं मागे सरकला आणि दीर्घ श्वास घेतला. सर, तुम्ही इथे? आनंदी थरथरीत म्हणाली. अभयने वेगाने पुढे येऊन तिचा हात घट्ट धरला. तुला काय वाटतं आनंदी, तू एक पत्र लिहिशील आणि मी तुला शोधणार नाही? तुला माझ्या प्रेमावर इतका कमी विश्वास आहे? नाही सर, पण तुमचं नाव, तुमची इज्जत. इज्जत? अभयने त्याच्या खिशातून ते ब्लॅकमेलिंगचे फोटो काढले जे त्याने त्याच्या माणसाकरवी आधीच हस्तगत केले होते. या मॉर्फ केलेल्या फोटोंसाठी तू मला सोडून आलीस? आनंदी, हे फोटो मायाने बनवले आहेत. तिने तुला धमकावलं होतं ना? आनंदी थक्क झाली. माया मॅडमने? पण त्या तर तुमच्या मित्र आहेत. मैत्री संपली आहे तिची. तिने माझ्या आयुष्यातून तुला काढण्यासाठी हे खालच्या पातळीचं राजकारण केलं. अभयने तिचे डोळे पुसले. आता चल माझ्यासोबत. आज तिला तिची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. सिंग कॉर्पोरेशनचे ऑफिस, दुसऱ्या दिवशी. माया ऑफिसमध्ये खूप उत्साहात होती. तिला वाटलं होतं की आता आनंदी कायमची गेली आहे आणि अभय तिच्याकडे परत येईल. ती अभयच्या केबिनमध्ये शिरली. Abhay, I am so sorry की आनंदी निघून गेली, पण डोंट वरी, मी आहे ना तुझ्यासोबत, मायाने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं. अभय खुर्चीतून उठला आणि खिडकीबाहेर बघत म्हणाला, हो माया, तू आहेस म्हणूनच हे शक्य झालं. पण तुला कोणाला तरी भेटायला आवडेल का?
त्याचवेळी मागून दरवाजा उघडला आणि आनंदी पूर्ण आत्मविश्वासाने आत आली. तिच्या मागे दोन पोलीस अधिकारी होते. मायाचा चेहरा पांढरा पडला. आनंदी, तू येथे काय करतेस? मी इथे हे सांगायला आले आहे की माझं सत्य कडू होतं, पण तुमचं खोटं खूप भयानक आहे, माया मॅडम. आनंदी आनंदी शांतपणे उत्तर दिलं. अभयने एक रेकॉर्डिंग प्ले केलं. त्यात माया आणि त्या ब्लॅकमेलरचं संभाषण स्पष्ट ऐकू येत होतं. माया, तू केवळ गुन्हेगारी कट रचला नाहीस, तर माझ्या पत्नीची बदनामी करण्याचा प्रयत्न केलास. तू आता फक्त बिझनेस डीलची नाही, तर तुझं स्वातंत्र्यही गमावणार आहेस. अभय कठोर सुरात म्हणाला. पोलिसांनी मायाला ताब्यात घेतलं. जाताना मायाने रागाने ओरडत म्हटलं, अभय, तू या साध्या मुलीसाठी मला जेलमध्ये पाठवतोयस? तुला याची किंमत मोजावी लागेल. विजयादेवींचा आशीर्वाद. घरी परतल्यावर विजयादेवींनी आनंदीला जवळ घेतलं. आज खऱ्या अर्थाने तू या घराची सून झालीस. संकटात पळण्यापेक्षा त्याला सामोरे जाणं तू शिकलीस. पण त्या रात्री, जेव्हा सर्व काही शांत झालं होतं, आनंदीला अचानक एक निनावी मेसेज आला. मेसेज वाचताच तिचे पाय हात हातपाय थंड पडले. त्यात लिहिलं होतं, विक्रम जेलमध्ये असला तरी त्याचे हस्तक बाहेर आहेत. तुझ्या मुलाचं रक्षण कर, शक्य असेल तर, कारण उद्याचा सूर्य तो पाहू शकणार नाही. आनंदीने आर्यनच्या पाळण्याकडे पाहिलं. तिथे आर्यन नव्हता. फक्त खिडकीची पडदी वाऱ्यावर उडत होती. आनंदीच्या घशाला कोरड पडली. तिने संपूर्ण रूममध्ये नजर फिरवली, पण आर्यन तिथे नव्हता. तिचा जीव कासावीस झाला. ती धावत अभयच्या रूममध्ये गेली आणि किंचाळली, अभय, आर्यन, आर्यन तिथे नाहीये. अभय गाढ झोपेतून दचकून उठला. त्याने आनंदीच्या हातातला तो मेसेज पाहिला आणि त्याचेही धाबे दणाणले. त्याने तत्काळ घरातील सुरक्षा रक्षकांना बोलवले. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एका काळोख्या सावलीला खिडकीतून आर्यनला घेऊन बाहेर पडताना पाहिले. हा विक्रमचा माणूस असू शकत नाही, कारण विक्रमच्या सर्व हालचालींवर पोलिसांची नजर आहे. अभयने कपाळावर हात मारला, पण हे मग कोणी केलं? एक जुनी पडकी फॅक्टरी. रात्री तीन वाजता. शहराच्या टोकाला एका निर्जन ठिकाणी आर्यनला नेण्यात आले होते. तिथे खुर्चीवर एक व्यक्ती बसली होती, जिच्या हातात सिगरेट होती. ती दुसरी कोणी नसून विक्रमची सावत्र बहीण रिया होती. रियाला विक्रमच्या अटकेचा बदला घ्यायचा होता आणि तिला माहिती होतं की आनंदी आणि अभयची सर्वात मोठी कमजोरी आर्यन आहे. रड बेटा रड, तुझ्या रडण्याचा आवाज ऐकूनच तुझी आई इथे येईल आणि मग सिंग सिंग खानदानाचा हा वारस कायमचा शांत होईल. रिया क्रूरपणे हसली. सिंग विलामध्ये शोध मोहीम. अभयने आपल्या गुप्तचर यंत्रणेकडून माहिती काढली की विक्रमची एक बहीण नुकतीच शहरात परतली आहे. रिया, तीच हे करू शकते. अभय दात ओठ खाऊन म्हणाला. त्याने आनंदीला गाडीत बसवलं. आनंदी, घाबरू नकोस, मी वचन दिले तुला, आर्यनला काहीही होऊ देणार नाही. गाडी वेगाने त्या फॅक्टरीच्या दिशेने धावू लागली. वाटेत आनंदी सतत देवाचा धावा करत होती. तिला आठवत होतं ती रात्र जेव्हा तिने आर्यनला वाचवण्यासाठी स्वतःला विकायला काढलं होतं आणि आज पुन्हा तिचा पोटचा गोळा मृत्यूच्या छायेत होता.
फॅक्टरीच्या आत अभय आणि आनंदी तिथे पोहोचले. समोर रिया हातात बंदूक घेऊन उभी होती आणि बाजूलाच आर्यन एका टेबलावर ठेवला होता. थांबा तिथेच. एक पाऊल जरी पुढे टाकलं तर हा गोळा सरळ या मुलाच्या डोक्यात जाईल, रिया ओरडली. आनंदीने गुडघे टेकले. रिया, तुला काय हवंय ते पैसे घे. मी अभय सरांना सांगेन, तुला जितके हवेत तितके देतील, पण माझ्या बाळाला सोड. रिया हसली. मला पैसे नकोत आनंदी. मला माझ्या भावाचा अपमान सहन होत नाहीये. तू माझ्या भावाला जेलमध्ये पाठवलंस ना? आता त्याची किंमत हा मुलगा मोजेल. अभयने शांतपणे रियाच्या डोळ्यात पाहिलं. रिया, तू जे करतेस त्याचा परिणाम तुला माहीत आहे का? पोलीस तुला सोडणार नाहीत. त्यापेक्षा तू सरेंडर कर. कधीच नाही, असं म्हणून रियाने ट्रिगरवर बोट ठेवलं. नेमक्या त्याच वेळी आनंदीने एक दगड उचलून रियाच्या दिशेने भिरकावला. रियाचं लक्ष विचलित झालं आणि अभयने वाघासारखी झेप घेतली. त्याने रियाचा हात पकडला आणि बंदूक दूर फेकली. दोघांमध्ये झटापट सुरू झाली. आनंदी धावत आर्यनकडे गेली आणि तिने त्याला काळजाशी घट्ट धरलं. माझं बाळ, माझा आर्यन, ती आनंदाश्रू ढाळत होती. पोलीस तिथे पोचले आणि त्यांनी रियाला अटक केली. शांतता आणि एक नवीन संकट सकाळ झाली होती. आर्यन आता सुरक्षितपणे आपल्या घरी होता. पण या धक्क्यामुळे आनंदीच्या मनावर खूप खोल परिणाम झाला होता. तिला सतत भीती वाटत होती की पुन्हा कोणीतरी आर्यनला हिरावून घेईल. अभयने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. आनंदी, आता सगळं संपलंय. रिया आणि विक्रम दोघंही जेलमध्ये आहेत. पण आनंदी शांत होती. ती अभयच्या डोळ्यात पाहू शकत नव्हती. अभय, मला वाटतंय माझ्या नशिबात शांतता नाहीये. मी जोपर्यंत तुमच्यासोबत आहे, तुमच्यावर आणि आर्यनवर संकट येतच राहणार. नशीब आपल्याला एकत्र राहू देणार नाही. अभयने तिला जवळ घेतलं. नशिबाने आपल्याला एकत्र आणले आनंदी, आणि आत्ता आपण आपलं नशीब स्वतः लिहू. पण त्याचवेळी घराच्या दरवाजावर एक टपाल आलं. ते टपाल होतं कोर्टाचं समन्स. विक्रमने जेलमधून एक नवीन चाल खेळली होती. त्याने आर्यनच्या कस्टडीसाठी नवीन अर्ज दाखल केला होता आणि त्यात त्याने असा दावा केला होता की अभय आणि आनंदीचं लग्न बेकायदेशीर आहे, कारण आनंदीने अद्याप विक्रमशी अधिकृत घटस्फोट घेतलेला नाही. आनंदी आणि अभय पुन्हा एकदा हादरले. जर लग्न बेकायदेशीर ठरलं तर आर्यनची कस्टडी सहजपणे विक्रमला मिळू शकेल. विक्रमने टाळलेल्या या नवीन गुगलीमुळे अभयच्या घरातील आनंदावर विरजण पडलं. आनंदी पूर्णपणे सुन्न झाली होती. तिला आठवलं की जेव्हा विक्रमने तिला घराबाहेर काढलं होतं, तेव्हा त्याने फक्त काही कागदांवर तिच्या सह्या घेतल्या होत्या, पण अधिकृत घटस्फोटाची प्रक्रिया कधी पूर्ण झालीच नव्हती. अभय, जर तांत्रिकदृष्ट्या माझं आणि विक्रमचं लग्न अजूनही टिकून असेल तर आपल्या लग्नाला काहीच अर्थ उरत नाही, आनंदी रडत म्हणाली. अभय अभयने तिचे हात हातात घेतले. काळजी करू नकोस आनंदी. त्याने जरी कायद्याचा आधार घेतला असला तरी आपण त्या आपण सत्याच्या बाजूने आहोत. मी पुन्हा देशपांडे सर यांच्याशी बोलतो.
कोर्टाची पहिली सुनावणी. कोर्टात प्रचंड गर्दी होती. विक्रमला जेलमधून पोलिसांच्या पहाऱ्यात आणलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर विजयी स्मित होतं. विक्रमचा वकील ओरडला, "सर, माझी अश्लील क्षमा करा, माझी अश्लीलता नाही तर माझी अशील क्लायंट आनंदी हिने माझ्या अश्लीशाशी विक्रमशी अधिकृत घटस्फोट घेतलेला नाही. त्यामुळे अभय सिंग यांच्याशी झालेलं तिचं लग्न हे बेकायदेशीर आहे. अशा परिस्थितीत मुलाचा ताबा त्याच्या कायदेशीर बापाकडे म्हणजेच विक्रमकडे देण्यात यावा." देशपांडे सर उभे राहिले. "मिलॉर्ड, हे खरं आहे की कागदोपत्री घटस्फोट झालेला नाही. पण विक्रमने आनंदीला आणि आर्यनला ज्या परिस्थितीत रस्त्यावर सोडलं होतं, तो क्रूरतेचा कळस होता. एका आईने आपल्या मुलाचे प्राण वाचवण्यासाठी जो संघर्ष केला, त्यात या बापाचा कुठेही वाटा नव्हता." पण कायद्याचा किस पाडण्यात विक्रमचा वकील पटाईत होता. भावनांपेक्षा पुरावे महत्त्वाचे आहेत. जर लग्न अस्तित्वात आहे, तर अभय सिंग हे प्रकरणात तिसरी व्यक्ती ठरतात. कोर्टाने पुढील तारीख दिली. तोपर्यंत आर्यन आनंदीसोबतच राहणार होता. पण एका अटीवर. जर आनंदीने सिद्ध केलं नाही की ती विक्रमपासून वेगळी झाली आहे, तर आर्यनचा ताबा बदलला जाऊ शकतो. एक भयानक शोध. आनंदी रात्रभर आपल्या जुन्या ट्रंकमध्ये काही पुरावे शोधत होती. तिला आठवलं की लग्नाच्या वेळी विक्रमने तिला एक पत्र दिलं होतं, ज्यावर त्याने लिहिलं होतं की त्याला आनंदीशी आता कोणताही संबंध ठेवायचा नाहीये. शोधता शोधता तिला एक जुनी डायरी सापडली. त्यात विक्रमने मद्यधुंद अवस्थेत काही गोष्टी लिहिल्या होत्या. त्या डायरीच्या शेवटच्या पानावर एक धक्कादायक सत्य होतं. विक्रमने एका परदेशी कंपनीकडून खूप मोठं कर्ज घेतलं होतं. आणि त्या कर्जासाठी त्याने आर्यनच्या नावावर असलेली ट्रस्ट फाईल गहाण ठेवली होती. जर विक्रमला आर्यनचा ताबा मिळाला असता, तर तो त्या निरागस बाळाला परदेशात घेऊन जाणार होता. केवळ त्या कर्जाच्या बदल्यात. हा माणूस बाप नाही, तर हा राक्षस आहे, आनंदी ओरडली. दुसऱ्या दिवशी अभयचे पाऊल. अभयने हे सर्व ऐकलं आणि त्याने ठरवलं की आता फक्त कायद्याने चालून जमणार नाही. त्याने आपल्या कॉन्टॅक्ट्सचा वापर करून विक्रमच्या त्या परदेशी डीलची माहिती काढली. अभय स्वतः जेलमध्ये विक्रमला भेटायला गेला. "काय रे विक्रम, खूप उड्या मारतोयस ना?" अभय शांतपणे म्हणाला. "बघ अभय, आता काही दिवसातच आनंदी माझ्या पाया पडायला येईल आणि आर्यन माझ्याकडे असेल." विक्रम हसून म्हणाला, "चुकीचा विचार करतोयस तू. तुझ्या त्या लंडनच्या कर्जाबद्दल मला सगळं माहीत पडलंय. तू आर्यनला विकायचा प्लॅन केलायस ना? माझ्याकडे तुझे ते सर्व रेकॉर्ड्स आहेत. जर मी हे कोर्टात सादर केलं तर तुला आयुष्याची अद्दल घडेल." अभयने फाईल त्याच्यासमोर फेकली. विक्रमचा चेहरा क्षणात काळा पडला. "तू, तुला हे कसं समजलं?" "सत्याचा शोध घेणं सोपं असतं विक्रम. आता तुझ्याकडे दोनच मार्ग आहेत. एकतर निमूटपणे घटस्फोटाच्या कागदावर सही कर आणि आर्यनवरचा तुझा हक्क कायमचा सोडून दे. नाहीतर मुलाच्या तस्करीच्या गुन्ह्यात आयुष्यभर सडण्यासाठी तयार राहा." विक्रम थरथरू लागला. त्याला माहीत होतं की अभय सिंग जे बोलतो ते करून दाखवतो. कोर्टाचा अंतिम निकाल. पुढच्या सुनावणीत सर्वांना वाटलं होतं की वाद होईल, पण विक्रमने स्वतःहून कबुली दिली की त्याला आर्यनची कस्टडी नको आहे आणि तो आनंदीला घटस्फोट द्यायला तयार आहे.
न्यायाधीशांनी विचारले, का विक्रम, तू तर आधी खूप हट्ट धरला होतास? विक्रमने घाबरून अभयकडे पाहिले आणि म्हणाला, मला उमजलंय की आनंदी आणि आर्यन अभय सरांकडेच सुरक्षित आहेत. कोर्टाने आदेश दिला. आनंदी आणि विक्रमचा घटस्फोट मंजूर करण्यात आला आणि आर्यनची कायमस्वरूपी कस्टडी आनंदीला देण्यात आली. पण गोष्ट इथंच संपली नव्हती. कोर्टाबाहेर आल्यावर अभयने आनंदीचा हात धरला. आनंदी, आता तू कायदेशीररित्या मुक्त आहेस. पण आपल्या त्या साध्या लग्नाचं काय? जगाला वाटतंय की ते फक्त एका करारासाठी होतं. मला तुला पुन्हा विचारायचं आहे. अभयने सर्वांसमोर गुडघ्यावर बसून एक अंगठी काढली. आनंदी, तू पुन्हा एकदा माझ्याशी लग्न करशील? यावेळी करारासाठी नाही, तर प्रेमासाठी. आनंदीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने होकार दिला. कोर्टाच्या विजयानंतर आणि अभयने सर्वांसमोर केलेल्या प्रपोजलमुळे आनंदीच्या आयुष्यात जुनं जणू नवं चैतन्य आलं होतं. सिंग व्हिला आता पुन्हा एकदा सजला होता. पण यावेळी वातावरण कराराचं नव्हतं, तर खऱ्या प्रेमाचं आणि आनंदाचं होतं. विवाह सोहळा. शहरातील सर्वात भव्य हॉलमध्ये अभय आणि आनंदीचा विवाह सोहळा पार पडला. आनंदीने गडद लाल रंगाचा भरजरी शालू नेसला होता. नटलेली आनंदी आज खऱ्या अर्थाने एखाद्या राजकन्या वाटत होती. आर्यनही छोटासा शेरवानी घालून अभयच्या कडेवर खेळत होता. विजयादेवींच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्याने आनंदीला जवळ घेतलं आणि म्हणाल्या, बाळा, आज माझ्या घराचं नशीब उघडलं. खऱ्या अर्थाने उजळलं. तू फक्त अभयची पत्नी नाहीस, तर या घराचा कणा आहेस. जेव्हा अभयने आनंदीच्या गळ्यात पुन्हा एकदा मंगळ अधिकृतपणे मंगळसूत्र बांधलं आणि तिची ओटी भरली, तेव्हा संपूर्ण हॉल टाळ्यांच्या कडकडाटाने घुमू लागला. लग्नानंतरची ती संध्याकाळ. लग्नाचे सर्व विधी संपल्यावर अभय आणि आनंदी बागेत शांतपणे बसले होते. आकाशात चंद्र पूर्ण प्रकाशात चमकत होता. आनंदी, आठवतंय तुला पहिल्यांदा जेव्हा तू मला भेटली होतीस, तेव्हा तू किती घाबरलेली होतीस? अभयने तिचा हात हातात घेत विचारले. आनंदी हसली आणि म्हणाली, हो, मला वाटलं होतं की ती रात्र माझ्या आयुष्याचा शेवट असेल. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. तुम्ही मला फक्त सावरलं नाही, तर मला स्वतःची ओळख देऊन ओळख मिळवून दिली. तेवढ्यात तिथे एक छोटं पाकीट आलं. आनंदीने ते उघडलं. त्यात विक्रमचं एक पत्र होतं. आनंदी, मी जेलमध्ये आहे आणि माझ्या कर्माची फळं भोगतोय. पण तुला आणि अभयला सुखात पाहून मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. आर्यनला खूप मोठं कर. आता मी कधीच तुमच्या आयुष्यात परत येणार नाही. विक्रम. आनंदीने ते पत्र बाजूला ठेवलं. तिच्या मनात आता विक्रमबद्दल कोणताही राग नव्हता, फक्त एक प्रकारची शांती होती. दोन वर्षांनंतर सिंग कॉर्पोरेशन आता शिखरावर होतं. आनंदीने सुरू केलेल्या मातृत्व फाउंडेशनमुळे हजारो गरजू मातांना आणि मुलांना आधार मिळाला होता. आर्यन आता शाळेत जाऊ लागला होता. तो तो अभयला बाबा म्हणून हाक मारताना पाहून अभयचा चेहरा आनंदाने फुलून यायचा. एके दिवशी संध्याकाळी अभय ऑफिसवरून घरी आला तेव्हा त्याला आनंदीने एक गोड बातमी दिली. अभय, आर्यनला आता एक छोटी बहीण किंवा भाऊ मिळणार आहे. अभयने आनंदीने आनंदाने आनंदीला उचलून धरलं. त्यांच्या आयुष्याचं वर्तुळ आज पूर्ण झालं होतं. ज्या नशिबाने त्यांना एका संघर्षाच्या वळणावर भेटवलं होतं, त्याच नशिबाने आज त्यांना जगातील सर्वात सुख दिलं होतं. तू इश्क है लव्ह बाय डेस्टिनी ही केवळ एक प्रेमकथा नव्हती, तर ती एका आईच्या त्यागाची, एका पुरुषाच्या निस्वार्थ आधाराची आणि नशिबाने लिहिलेल्या एका सुंदर गाथेची पूर्णता होती.